आणि त्या दिवशी शारदीय चां चांदणे जी काही आहे ते दुधामध्ये पळतं, ते आपण दूध आपण प्राशन करतो. नेमकं काय होतं त्यावेळी, तर त्या दिवसांमध्ये आपल्या शरीरामधला वाढलेला आधी पावसाळ्यातला वात आणि हिवाळा सुरू झाल्यानंतर प्रकोपित पित्त यांचा संयोग होतो आणि हे जे साठलेलं पित्त आहे हे पित्त आग लावत सगळ्या शरीरामध्ये फिरतं. आग लावत म्हणजे काय, जिथे त्याला कमतरता जाणवली, ज्या अवयवामध्ये जेव्हा ज्या अवयवाचं आरोग्य त्याला थोडं बाधित वाटलं की नाही याचं इम्युनिटी कमी आहे या अवयवाची, तिथे जाऊन तो अटॅक करणार, तिथे आजार निर्माण करणार. मग आपण काय करतो, कोजागिरी पौर्णिमेला दूध हटवतो आणि त्या दुधाचं प्राशन करतो, रात्रभर जागरण करतो हास्य विनोदामध्ये. सकाळी उठून काय होतं, जर आपण योग्य पद्धतीने दुधाचं प्राशन केलेलं असेल तर सकाळी सडकून एक किंवा दोन जुलाब होतात. जुलाब झाले की साठलेलं पित्त बाहेर पडतं, वात आहे तिथे जाग्यावर उरलेल्या दुधाने शांत होतो. आपण कोजागिरी पौर्णिमेला दुसरं तिसरं काही नाही हो, आपली चिकित्सा करत असतो. म्हणायला जागरण आहे. हल्ली आता हा विनोदाचा भाग झालेला आहे की कोजागिरी पौर्णिमेला पित्त वाढवणारे समोसे, बटाटे वडे हे सगळ्या पार्टीमध्ये आणि बाकी वेगवेगळी आभूषणं, वस्त्र परिधान करून त्याचं जे फॅशन बदललेलं आहे, तर हा आहे विवर्तवाद. मूळ ह्या सगळ्या गोष्टींचा मूळ जे मूळ हेतू जो आहे तो आहे आनंदमय कोशामध्ये शिरण्याचा मार्ग. आणि आपण जे बळी पडतो आहे ते विवर्तवादाला, दिखाव्याला बाहेर बळी पडतो आहे. मला शोधायचं आहे की याच्या मागचं शास्त्र काय आहे. ज्यावेळी शाळांमध्ये काही दिवसां म्हणजे पूर्वी शारदीय चांदण्यांवर सहल लिहा असा विषय यायचा, किंवा मला अजूनही आठवतं की माझे बाबा शिक्षक होते आणि ते विद्यार्थ्यांची ट्रिप घेऊन जायचे. आमच्या गावापासनं पाच किलोमीटर अंतरावर एक तीर्थक्षेत्र होतं, तिथे ते रात्री जायचे. संध्याकाळी साडेसहा सात आठला निघाले, आठपर्यंत जेवण वगैरे करून तिथे जायचे आणि तिकडे झोपायचं, रात्री गाणे गाणे गप्पा गोष्टी करून, आणि दुसऱ्या दिवशी परत पायी पायी यायचं. तेव्हा आम्हीही जायचो. ही शारदीय चांदणे ते पिण्याची गरज का पडते आणि आपण हल्ली का पित नाही? या व्रतवैकल्याचं जो फॉलो फॉलोअर असतो त्याला ते महत्त्व माहिती असतं. शारदीय चांदण्यांमध्ये जी व्यक्ती ती हवी हवीशी थंडी आपल्या अंगावर घेईल, त्या गारव्यामुळे आपली इम्युनिटी वाढत असते. इम्युनिटी वाढते म्हणजे नेमकं काय बरं, तर शरीरामध्ये प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजन नावाचं हार्मोन स्त्रियांमध्ये प्रजननाकरता आवश्यक असणारे हे दोन हार्मोन्स आणि अल्डोस्टेरॉन नावाचं हार्मोन पुरुषामध्ये या शारदीय चांदण्यांमध्ये अधिक मात्रेमध्ये स्रवत असतं. सेरोटोनिन हार्मोन हे कमी मात्रेमध्ये स्रवतं आणि आपल्याला निसर्गतः स्वतःची इम्युनिटी वाढवून घ्यायची असेल तर आपण हे करावं, फिरावं, आपल्या मुलांनाही घेऊन फिरावं. फार काही नाही तर दोन किंवा तीन तास रोज अर्धा तास तरी फिरावं, तो गारवा अंगावर घ्यावा, ते चांदणं अंगावर घ्यावं. पण आता गंमत अशी झाली आहे की सगळीकडे झगझ झगमगाट असल्यामुळे हे चांदणं दिसणार कसं? चांदणं शोधायला पाहिजे, त्यासाठी कुठे खेड्यागावात जायला पाहिजे, तिथे सुद्धा ही अडचण आहे. सगळ्या रस्त्यांवर असे एल ई डी लावून ठेवलेले आहेत. रस्ते, फॅक्टरीज, स्टेडियम्स, त्यानंतर चौका चौकांमध्ये लावल्या गेलेले ब्ल्यू लाईट इमिट करणारे जे काही एल ई डी लाईट्स आहेत, ह्या सगळ्या लाईट्समुळे आपल्या शरीरामधील माल्टोनिन नावाचं हार्मोन कमी प्रमाणामध्ये सिक्रेट होतं. माल्टोनिन हार्मोनचं इम्पॉर्टन्स काय आहे, तर सूर्यास्तानंतर सहा वाजतापासून डोळ्यांना अंधार जसा जसा दिसायला लागतो तसतसं आपल्या शरीरामध्ये माल्टोनिन नावाचं हार्मोन सिक्रेट होतं. साधारण तीन तास डोळ्यांना अंधार दिसल्यानंतर रात्री नऊ वाजेपर्यंत आपल्या शरीरामध्ये मुबलक मात्रेमध्ये हार्मोन्स ते माल्टोनिन सिक्रेट होतं. त्यानंतर तिथून एक तासाने म्हणजे दहा वाजता आपल्याला प्राकृत निद्रा येते आणि ही निद्रा आपली सहा ते आठ तास शारीरिक श्रमानुसार सहा तास आणि शारीरिक श्रम मानसिक श्रम जास्त असतील तर आठ तास एवढ्या तास आपल्याला झोप देण्यासाठी पुरेसं असतं. पण आपण झगमगाटीमध्ये असू तर हे माल्टोनिन आपल्या शरीरामध्ये कमी प्रमाणामध्ये स्त्रवतं आणि मग आपल्याला अनिद्रा, शिरशूल, मलावष्टंभ म्हणजे पोटाला पोट साफ न होणे यासारख्या बारीक न दिसणाऱ्या पण मोठ्या आजारांना पूरक अशी लक्षणं शरीरामध्ये सुरू होतात. माल्टोनिनच्या कमी सिक्रेशनमुळे ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे एका पेशीतून दुसरी पेशी निर्माण होण्याचं, ज्याला मायोसिस मेट मायटोसिस ही जी प्रक्रिया आहे, तर ही प्रक्रिया बाधित होते आणि एकातून चार पेशी निर्माण होणारा कर्करोग नावाच्या आजाराची जडणघडण आणि पहिली पायरी ही अनिद्रा, निद्रानाश आणि शिरशूलापासून, मलावष्टंभापासून सुरू होते. बरं, इथे काय झालेलं आहे तर पेशीमध्ये